Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
परिशुद्ध दान. माझ्या प्रिय मित्रांनो, मैत्रिणींनो, अपरिमित ब्रह्मविहाराचा अभ्यास केला पाहिजे. अपरिमित मैत्री, मुदिता, करुणा, उपेक्षा या ब्रह्मविहारांचा अभ्यास केला पाहिजे. चारही अपरिमित ब्रह्मविहारांचा अभ्यास करण्याची एक सरळ पद्धत आहे. महाफलदायी त्रिकालिक त्रिविध परिशुद्ध दान. दान कसे त्रिकालिक परिशुद्ध असते? जर दान देणाऱ्याचे मन दान देण्यापूर्वी, दान देताना आणि दान दिल्यानंतर अत्यंत आनंदाने भरलेले राहत असेल तर दान त्रिकालिक परिशुद्ध असते. अनुत्तर निकाय 2, 6, 3, 7, छळंगदान सुत्त. दान कसे त्रिविध परिशुद्ध असते? जेव्हा दान देणारा शुद्ध शीलसंपन्न असेल, जेव्हा दान घेणारा शुद्ध शीलसंपन्न असेल, जेव्हा जे काही दान दिले जात आहे ते थोडे असो वा अधिक, त्याची किंमत थोडी असो अथवा अधिक, परंतु शुद्ध म्हणजे स्वकष्टार्जित, प्रामाणिकपणाची, सम्यक आजीविकेची कमाई असेल तर दान त्रिविध परिशुद्ध असते. त्रिकालिक त्रिविध परिशुद्ध दान महाफलदायी असते. असे दान ब्रह्मविहाराच्या अभ्यासाचे कारण कसे बनते? जेव्हा दान दिलेली वस्तू अथवा जागा अथवा सुविधा कोणा एका विशेष व्यक्तीसाठी नसून सर्व भिक्षुसंघासाठी, सगळ्या श्रावक संघासाठी, समस्त साधक संघासाठी असेल, सार्वजनिक असेल, सगळ्याच्या हित सुखासाठी असेल तेव्हा बनते. अशा दानाने देणाऱ्याचे मन असे वाटून अपरिमित मैत्रीने भरून जाते की माझ्या या दानाने अगणित लोक सुखी होत आहेत किंवा होतील, धर्मलाभी होत आहेत किंवा होतील. त्याचे मन अपार करुणेने भरून जाते की जगात कित्येक लोक दुःखी आहेत, त्यांना या दानामुळे दुःखापासून विमुक्ती मिळेल, सुखलाभ होईल, धर्मलाभ होईल.
त्याचे चित्त अपरिमित आनंदाने भरून जाते की वा, माझ्या या दानाने किती लोक सुखलाभी, धर्मकामी होऊन प्रसन्न होत आहेत, आनंदित होत आहेत. त्याचे मन अपरिमित समतेने भरून जाते. माझ्या या दानाची कोणी स्तुती करो वा निंदा, मला यामुळे यश मिळो अथवा अपयश, मला त्याचे सोयरेसुतक नाही. हे दान माझ्या प्रशंसा प्रशस्ती, यशकीर्ती अथवा मानसन्मानासाठी नाही. शुद्ध धर्मचेतनेने दिलेले हे दान फक्त इतरांच्या हितासाठी आहे. मित्र हो, अशा प्रकारे परिशुद्ध दानाने चारही ब्रह्मविहारांचा अभ्यास केला जातो. मित्रांनो, अपरिमित ब्रह्मविहारांचा अभ्यास केला पाहिजे. अपरिमित ब्रह्मविहारांचा अभ्यास आमच्यासाठी अतिशय मंगलदायी आहे, कल्याणदायी आहे.